एक वेगळा प्रश्न विचारतो की तुम्ही एकत्र काम करताना डॉक्टर गिरीश ओक आणि डॉक्टर श्वेता पेंडसे यांच्यात कधी वैद्यकीय गप्पा होतात का?
<laughs> खूपदा.
नमस्कार.
नमस्कार.
आपल्यासोबत आहेत लोकप्रिय अभिनेत्री श्वेता पेंडसे आणि त्या नवीन नाटक घेऊन आल्यात, पण आता त्यांचंच असं म्हणणं आहे की याला नाटक म्हणावं की नाही, तर तुम्ही सांगा की हा काय फॉर्म आहे आणि कोणतं नवीन नाटक आहे?
हा जो नवीन नाट्यानुभव आम्ही तुमच्याकरता घेऊन येतोय त्याचं नाव आहे श्श्श घाबरायचं नाही. आपण नाटकच म्हणूया याला म्हणण्यासाठी, कारण ते सोपं जाईल. कारण हे आहे सादरीकरणच, हे काही आम्ही बसून अभिवाचन करत नाही आहोत. RatnakarMatkari यांच्या दोन भयकथा आहेत, रहस्यकथाही नाही म्हणणार, भयकथाच आहेत आणि त्यांचं आम्ही नाट्यमय सादरीकरण करतो आहोत. त्याच्यामुळे हे आता नाटकच झालंय. प्रेक्षक जेव्हा येतील तेव्हा त्यांना समजेलच की काय करतो आहोत. खूप वेगळ्या प्रकारे रंगभूमीवर असा प्रयोग मी तरी पहिल्यांदा करते, कथांचं नाट्यपूर्ण सादरीकरण. सो करताना खूप छान वाटतंय, वेगवेगळ्या गोष्टी शिकायला मिळत आहेत, खूप नवीन प्रयोग करून बघता येत आहेत. त्याच्यामुळे एक नाटक तर आहेच, नाटकाच्या तालमी तर आहेतच, पण एक एक्सरसाइज होतोय, एक वर्कशॉप झाल्यासारखं आहे. <laughs> त्याच्यामुळे खूप छान वाटतंय.
38 कृष्णविला, नकळत सारे घडले आणि अ परफेक्ट मर्डर या तिन्ही नाटकांनी प्रेक्षकांना तुम्ही भरपूर खूप छान अनुभव दिलाय. प्रेक्षक तुमचं खूप कौतुक करतायत. प्रेक्षक या नाटकाला यायला घाबरणार नाहीत.
<laughs> त्यांनी घाबरू नयेच.
<laughs> या तीन नाटकानंतर म्हणजे असं वाटतं की तिन्ही ज्या आहेत या भूमिका थरारपट आहे आणि ह्याच्यात पण थरार दिसतोय, सस्पेन्स आहे, थरार आहे. तर अशा पद्धतीच्या भूमिका तुम्ही खास निवडून घेता का येतात तुमच्याकडे?
<laughs> नाही, परफेक्ट मर्डर हे थरार नाट्य होतं, थ्रिलर आहे ते. 38 कृष्णविला एक वेगळ्या प्रकारचं रहस्य आहे त्याच्यात. नकळत सारे घडलेमध्ये थरार किंवा <laughs> भय असं काहीही नव्हतं. ते छान वेगळं नाटक होतं, त्याच्यात माझी काउन्सिलरची भूमिका होती. इनफॅक्ट 38 कृष्णविलामध्ये भूमिकांचं जर का म्हणाल तर त्या अशा भूमिका नव्हत्या, त्या नाटकाचा बाज तो होता. पण परफेक्ट मर्डर मधली मीरा असू दे किंवा 38 मधली नंदिनी किंवा नकळत सारे घडले मधली मीरांनी, या तिन्ही त्यांच्या त्यांच्या जागी छान वेगळ्या धाटणीच्या भूमिका होत्या. हे खरं एक आहे थरा, ज्याला आपण आत्ता म्हणतो आहे भयकथा असल्यामुळे याच्यात काहीतरी मी नेहमीपेक्षा नक्कीच वेगळं करते, जे आजपर्यंत मला खरोखर करायला नव्हतं मिळालं कुठल्याही भूमिकेत. आणखीन एक चांगली गोष्ट जी मी वारंवार सांगते याच्या बाबतीत ते हीच की नाटकात एक पात्र जसं तुम्हाला असतं ना, तसं इथे एकच पात्र नाहीये. इथे एका कथेतच 2-3 वेगवेगळी पात्र आहेत, त्याच्यामुळे त्यांचा तो अभ्यास वेगळा आहे, त्याची प्रोसेस वेगळी आहे, त्याच्या मागचं वर्किंग खूप वेगळं आहे, ती बॉडी लँग्वेज वेगळी आहे प्रत्येक पात्राची, पात्रातल्या पात्राची. त्याच्यामुळे ते करायला खूप मजा येते एक ॲक्टर म्हणून. म्हणूनच मी याला वर्कशॉप म्हटलं, ही नुसती नाटकाची तालीम नाही, it's a workshop.
वेगळेपणा हा तुमच्या प्रत्येक भूमिकेत पण दिसतो किंवा भूमिकेची तुम्ही जी निवड करता त्यात पण दिसतो की जेव्हा तुम्ही परफेक्ट मर्डरमध्ये इन्स्पेक्टर घारगेंची भूमिका केली होती तर तोही एक वेगळा प्रयोग होता की एका पुरुष पात्राचा तुम्ही वेगळेपणा म्हणून वऱ्हाडी भाषा त्यात घेतली होती.
हो. हो.
तर हा जो वेगळेपणाचा चॉईस आहे की तो तुम्ही एक लेखिका म्हणून त्याचा किती तुम्हाला याचा उपयोग होतो त्यावेळी?
खूपच उपयोग होतो. कुठल्याही भूमिकेचा अभ्यास करताना जर तुम्ही लेखनाच्या अंगाने पण त्याच्याकडे बघितलं तर मुळात दुसऱ्या लेखकाचं आपण जेव्हा नाटक करतो तेव्हा प्रत्येकच वेळी तो लेखक आपल्याशी चर्चा करायला तिथे हजर असेलच असं नाही, ती संधी मिळू शकेलच असं नसतं. त्याच्यामुळे कधी-कधी जर तुम्ही लेखकाच्या भूमिकेत जाऊन तो अभ्यास करू शकलात की का म्हणून हे असं लिहिलं असेल किंवा या पात्राचं म्हणणं असंच का असेल किंवा हा प्रवास असाच का आहे, जर थोडा अनवट आहे तर तो अनवट का आहे, तर हे सगळं त्याचा अभ्यास करायला याचा उपयोग होतोच. जिथे तुम्ही कमी पडता स्वतःचा स्वतः अभ्यास करायला तिथेच खरं म्हणजे दिग्दर्शकाची खरी गरज असते, जिथे तुम्हाला ते बोट धरून घेऊन जाऊ शकतील. मी स्वतःला भाग्यवान याकरता समजते की या सगळ्या वेगळ्या धाटणीच्या भूमिकांसाठी विजय केंकरे जे आमचे दिग्दर्शक आहेत त्यांनी माझी निवड केली. तर I have been very lucky, कारण हे आपल्या हातात नसतं की मी म्हटलं आणि मी ही भूमिका करते असं होत नाही. खरं म्हणजे जेव्हा इन्स्पेक्टर घारगे यांची भूमिका माझ्याकडे आली, माझा विश्वासच बसला नाही की खरंच हे असं होणार आहे. मला कायम असंच वाटत होतं की हे सगळी गंमत करतायत, पण नंतर जेव्हा ती आम्ही करायला घेतली आणि खरोखर ती माझ्याकडे आली, it was a feast, it was a treat as an actor. तर ते करायला खूप मजा येते, कारण त्यानुसार तुमचा अभ्यास होत राहतो. आणि मला असं वाटतं की हे खूप महत्त्वाचं असतं. सतत टोक करतो ना पेन्सिलीला, तसं ते टोक केलं गेलं पाहिजे एका अभिनेत्याच्या स्किल्सना सुद्धा, त्या टॅलेंटला सुद्धा. आणि ही अशा प्रकारचं जे प्रोजेक्ट आपण आत्ता करतोय, घाबरायचं नाही, ते प्रोजेक्ट्स हे टोक करण्याचं काम करतात, ते शार्पन करतात सगळं तुमच्यावरती साचलेलं हे सगळं झटकून टाकतात आणि तुम्हाला एका वेगळ्या पद्धतीने विचार करायची संधी देतात. तर ते खूप महत्वाचं असतं जे आत्ता होत आहे.
एक वेगळा प्रश्न विचारतो की तुम्ही एकत्र काम करताना डॉक्टर गिरीश ओक आणि डॉक्टर श्वेता पेंडसे यांच्यात कधी वैद्यकीय गप्पा होतात का?
<laughs> खूपदा. <laughs> मुळात मी डॉक्टर, डॉक्टर, डॉक्टर नाही, मी डॉक्टरेट आहे केमिस्ट्रीमध्ये, ते डॉक्टर आहेत. पण आम्ही ते अनाहूतपणेच बोललं जातं, म्हणजे डॉक्टर कीवर बोलायचंय म्हणून आम्ही बोलायला बसत नाही. पण आता जसं पुष्कर सरांना बरं नव्हतं, 2 दिवस झाले ते आजारपणात तालमी करतायत, त्यांच्या नाटकाचे प्रयोग करतायत, तेव्हा नॅचरली डिस्कस केलं जातं की आता कोणती औषधं घेतात, कशाचे अँटीबायोटिक्स, कोणते इन्फेक्शन, कोणती ब्लड टेस्ट. पण त्याच्यात रमत नाही आम्ही, <laughs> नाटकाची चर्चा जास्त करतो.
<laughs> वा वा. तुम्ही त्यात रमत नाही म्हणून प्रेक्षक तुमचा अभिनय पाहताना रमतात.
<laughs>
नाटकासोबतच तुम्ही आपल्या टेलिव्हिजन मालिकांमध्येही होतात आणि अजूनही लोक त्या कामाची आठवण काढतात. तर पुन्हा कधी टेलिव्हिजन त्या पडद्यावर, छोट्या पडद्यावर जाण्याची इच्छा आहे का किंवा काय असा विचार आहे?
हो, निश्चित आहे, पण एक चांगली भूमिका मिळाल्याशिवाय नाही निश्चित. कारण आता टेलिव्हिजनसाठी वेळ देणं म्हणजे एक साधारण दिवसाचे 18-18 तास तुम्ही सेटवर असता.
तर तिथे जर का इतका वेळ तुम्हाला इन्व्हेस्ट करायचा आहे तर त्या भूमिकेची लांबी महत्त्वाची नाहीये, पण ती भूमिका तितकी सक्षम असली पाहिजे जी करताना काहीतरी वेगळं दिल्याचं समाधान तिथे सुद्धा मिळेल. आता नाटकाने थोड्या वाईट सवयी लागल्या आहेत, <laughs> चांगली भूमिका असल्याशिवाय करायची इच्छा नाही होत.
वा वा. एक शेवटचा प्रश्न विचारतो की गेल्या काही वर्षात असं चित्र दिसतंय की आधी फक्त ज्येष्ठ नागरिक जास्त नाटकाला यायचे, तर आता थोडं बदल जाणवतो आणि यंग जनरेशन, तरुण पिढी देखील नाटकाकडे वळताना दिसते. तर या बदलाकडे कसं तुम्ही बघता?
हो, डेफिनेटली हा अपेक्षितच आहे, हा व्हायलाच हवा आणि हा होतोय. ते खूप छान वाटतं. म्हणजे एकांकिका स्पर्धांना तरुण पिढी असतेच, खूप एनर्जी असते, खूप सगळं असतं, पण नंतर ते व्यावसायिक नाटकं बघायला कुठेतरी ते मागे, याची बरीच कारणं आहेत खरं म्हणजे. एक खूप मोठं कारण की यांच्याकडे तितके वेळेला तिकीटं काढून बघण्याइतके पैसे पण बाकी ठिकाणी करतात ही मंडळी पैसे खर्च, तेव्हा कुठून तरी येतात हँगआउट करताना वगैरे, I don't know कुठून, पण नाटकाला जायला त्यांना ते तिकीट जरा महाग वाटतं असंही असतं. हे काहींनी सांगितलेलं कारण आहे जे माझ्यापर्यंत आलं. मला असं वाटतं त्यांना आवडेल असा कॉन्टेंट जिथे जिथे असतो तिथे हे लोक जातात नाटकाकडे. 38 कृष्णविलाच्या बाबतीत ही बाब खूप सुखावणारी आहे की तरुण मंडळी पण तितक्याच संख्येने येत आहेत. आणि आता हा जो फॉर्मॅट आम्ही करतोय हॉरर थ्रिलर, त्याला सध्या तरुण पिढी फार त्याच्याकडे झेप घेते आणि त्यांना ते हवंय, ओढली जाते. सो OTT प्लॅटफॉर्म्सवरही सध्या हॉरर कॉमेडी किंवा हॉरर हा जॉनरा खूप चाललाय. म्हणून मला असं वाटतं की ह्या नाटकाला तिकडूनही प्रचंड प्रतिसाद मिळणार त्याचा फॉर्मॅट बघता, आणि it will be liked by many.
खूप धन्यवाद आणि तुम्हाला या नवीन प्रयोगासाठी, नाटकासाठी शुभेच्छा.
Thank you, thank you so much. धन्यवाद.